शिक्षकांच्या बदली संदर्भात शाळेतील विद्यार्थ्यांनी आमदार महोदयापुढे वाचली गाथा. उमरखेड विधानसभा क्षेत्राचे आमदार किसनराव वानखडे हे महागाव तालुक्यातील सारकिनी येथे आभार दौऱ्यानिमित्त आले असता गावातील जिल्हा परिषद शाळेच्या मुलाने आमदार साहेबांना शाळेतील शिक्षकांच्या बदलीबद्दल भावूक होऊन विनंती केली. विद्यार्थ्यांची मागणी लक्षात घेता यावेळी आमदार महोदयांनी तात्काळ गटविकास अधिकारी यांना संपर्क करून समस्या मार्गी लावण्याचे आश्वासन दिले.
आमच्या शाळेत तीन शिक्षक आहेत. तीन शिक्षकापैकी जर एका शिक्षकाची बदली झाली तर दोन शिक्षक पहिलीपासून पाचवीपर्यंत अठ्ठ्याहत्तर मुले मुली आहेत, तर अठ्ठ्याहत्तर मुली मुलांना दोन शिक्षक कसे शिकवतील? आम्ही अडाणी राहू. आम्ही तुमच्यासारखे मोठे कधी होऊ?
बरोबर आहे बाळ, अ, तुझं मी आत्ताच बी डी ओ साहेबांना या ठिकाणी फोन केला आणि त्यांना विनंती केली की ह्या ठिकाणी अठ्ठ्याहत्तर विद्यार्थी असून तुम्ही अ, एका शिक्षकाची का बदली केली, तर या ठिकाणी एक शिक्षक देण्यात यावा. त्यांनी मला आश्वासन दिलं ह्या ठिकाणी की अ, निश्चित हे मी प्रयत्न करेल आणि एक शिक्षक पाठवील असं त्यांनी अ, मला सांगितलं. अ, त्याच्याकडे मी जातीने लक्ष देणार आहे. अ, एक शिक्षक अ, निश्चित ह्या ठिकाणी मिळण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. अ, थोड्याच दिवसामध्ये ह्या ठिकाणी दुसरा शिक- शिक्षक अ, रुजू होईल ताई. ठीक आहे, ओके.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.